तुमच्या पायाखालून देवाचं एक गुपित रोज चुकून जातंय. मंदिरात गाभाऱ्यात प्रवेश करताना कासवावर पाय पडतो, नाही का? पण तो फक्त शिल्प नाही, तो एक गूढ संदेश आहे. मंदिरात गेल्यावर गाभाऱ्यात प्रवेश करताना तुम्हाला एखादा संगमरवरी कासव दिसला आहे का? कधी त्यावर फुलं वाहिलेली असतात, कधी तो अगदी दुर्लक्षित, पण तो तिथं असतो गाभाऱ्याजवळ, मंदिराच्या उंबरठ्यावर. आपले पाय नकळत त्याच्यावर पडतात. पण पूर्वजांनी शिकवलेलं एक गोष्ट आपण विसरत नाही, उंबरठा ओलांडताना कासवाला वंदन. मग प्रश्न असा निर्माण होतो, हे कासव तिथे का असते? कोणत्याही देवीदेवतांच्या मूर्तीसमोर हे कासव का ठेवले जाते? कासव मंदिराच्या गाभाऱ्यासमोर असण्याची कारणे. प्रथम कारण, वात्सल्य. कासवाची आई आपल्या पिलांना केवळ दृष्टीने पोसते. तसेच आपण मंदिरात गेल्यावर देवाने आपल्याकडे देखील वात्सल्यपूर्ण नजरेने पाहावे, ही भावना त्या कासवातून व्यक्त होते. दुसरे कारण, संयम. कासव संकट किंवा धोका दिसला की आपले पाय आणि डोके आत खेचते. आपणही मंदिरात जाताना आपले राग, लोभ, ईर्ष्या, अहंकार हे सर्व आत खेचावे, म्हणजेच त्यांवर संयम ठेवावा. फक्त निर्मळ मनाने, भक्तिभावानेच देवदर्शन करावे. तिसरे कारण, अनुकूलतेचा स्वभाव. कासव जमीन आणि पाणी दोन्ही ठिकाणी राहते. तशीच भक्ताची वृत्तीही सुखातही आणि दुःखातही भक्तिभाव टिकवणारी असावी, तेव्हाच त्याला देवाचे खरे सान्निध्य मिळते आणि आयुष्यही कासवासारखे दीर्घ समृद्ध बनते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.